राज्य शासनाच्या नियमानुसार जिल्हा परिषद शिक्षक, तलाठी, आरोग्य विभागातील कर्मचारी, ग्रामसेवक व इतर यांना नेमणुकीस असलेल्या मुख्यालयी वास्तव्यास राहणे बंधनकारक जरी असले तरी काही अपवाद वगळता रावेर तालुक्यातील शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य विभागातील कर्मचारी मात्र मुख्यालयी न राहता आपल्या मर्जीतील ठिकाणी वास्तव्यास राहून नियमित अवेळी ये जा करून नोकरी करत असल्याचे चित्र आहे. मुख्यालयी वास्तव्यास न राहणाऱ्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांकडून त्यांचे विविध विभागाचे अधिकारी मात्र महिन्याकाठी पाचशे ते एक हजार रुपयांचा मलिदा चाखत आहे. रावेर तालुक्यातील हे वरकमाई बहाद बहादर अधिकारी आपापल्या कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहणे सक्तीचे करतात की वरकमाई चाखण्यात धन्यता मानतात, याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.